उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये म्हणजेच ठाण्यामध्ये Uddhav thackeray शिवसेना आणि Raj thackeray मनसेनं काढलेल्या संयुक्त मोर्चाला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मविआतल्या घटक पक्षांनी सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होऊन Thane महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जणू रणशिंग फुंकलाय. Gadkari rangayatan निघालेल्या या मोर्चानं Thane महापालिकेच्या मुख्यालयावर धडक दिली. त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार Rajan vichare, मनसेचे Thane जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि नेते Abhijit panse, राष्ट्रवादीचे आमदार Jitendra awhad यांनी Thane महापालिका आयुक्तांवर विविध विषयांवर जणू प्रश्नांची सरबत्ती केली. Thane महापालिकेतल्या भ्रष्टाचारासह ठाण्यातली वाहतूक कोंडी आणि पाणीपुरवठ्याच्या मुद्द्यावर त्यांनी आयुक्तांना प्रश्न विचारले. दरम्यान मनसे नेते अभि Abhijit panse आणि शरद पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार Jitendra awhad यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूया.
ही मोर्चाची सुरुवात ही संघर्षाची सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत हे सगळे ठाणेकरांच्या जे तोंडाला पानं पुसलेली आहेत ना, हे पाटोळे विटोळे तर हे हिमनागाचं टोक आहे. खाली जर खोदत गेलात तर तुम्हाला कोणाकोणाची अंडी पिल्ली बाहेर पडतील ते कळेल.
सातत्याने भाजपचे सदस्य संजय केळकर हे म्हणतायत की महानगरपालिका भ्रष्टाचार्यांचा अड्डा आहे. अरे आमच्यावर विश्वास ठेवू नका देवेंद्रजी, तुमचा माणूस आहे ना तो? त्याच्यावर तर ठेवा.